येत्या 4 जूनला देशात NDAचं सरकार येईल. माननीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली जो आम्ही सर्वांनी अभूतपूर्व निर्णय घेतला, त्यावर महाराष्ट्राची जनता 100% शिक्कामोर्तब करेल, असा विश्वास राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी व्यक्त केला आहे. ते पक्षाच्या कार्यकारिणी बैठकीमध्ये बोलत होते. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महाराष्ट्रात वैचारिक पातळी खालावलेली दिसली. मात्र प्रचारादरम्यान राष्ट्रवादी कॉँग्रेस पार्टीच्या नेत्यांनी किंवा कार्यकर्त्यांनी कोणाविषयी टीका टिप्पणी करताना मर्यादा ओलांडली नाही, याचाही त्यांनी आवर्जून उल्लेख केला. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारांचे आपणच खरे वारसदार आहोत, याचा आम्हाला अभिमान आहे. पुढे आम्हाला विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जायचं आहे. त्या दृष्टीनं आपल्याला आता संघटनात्मक बांधणी करायची असल्याचं त्यांनी पदाधिकाऱ्यांना सांगितलं. एकच लक्ष विधानसभा क्षेत्र ही भूमिका घेऊन आजपासून सर्वांनी कामाला लागावं, अपेक्षित यश निश्चित मिळेल. पावसाळी अधिवेशनापूर्वी जिल्हास्तरावर विभागीय मेळावे घेण्यात येतील. तसंच 10 जूनला पक्षाचा 25वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करणार असल्याचं त्यांनी सांगितलं.